तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण एक ह्या वर्षी नवीन जर्नी चालू केलेली आहे यूट्यूबची. तर आपण आज तारीख आहे चौदा डिसेंबर दोन हजार पंचवीस आणि बरोबर पुढच्या वर्षी याच दिवशी चौदा डिसेंबर दोन हजार पं दोन हजार सव्वीसला आपण आपल्या चॅनल किती ग्रो झालेला आहे किंवा चॅनलमध्ये किती वाढ झाली, किती सबस्क्रायबर झालेले आहेत, तेही मी तुम्हाला चौदा डिसेंबर दोन हजार सव्वीसला सांगणार आहे. तसेच चौदा जानेवारी दोन हजार सव्वीसला असं महिन्याचं पण आपण ॲनालिसिस करणार आहे. तर मित्रांनो, आता आपल्या चॅनलवर बारा सबस्क्रायबर आहेत. तसेच महिन्याला त्याची त्याच्यामध्ये कशी वाढ होते, काय होते, ते प्रत्येक गोष्ट आपण तुम्हाला दाखवणार आहे. तर मित्रांनो, प्रथम आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. विषय असा आहे मित्रांनो की आता व्हिडिओ टाकताना आपल्याला भरपूर अडचणी येणार आहेत. कोणी काही लोक हसणार आहेत किंवा काय अशा अनेक अडचणी येणार आहेत. पण मी माझं काम शंभर टक्के चालूच ठेवणार आहे. तर तुमच्या सहकार्याची अपेक्षा आहे, तुमचं सहकार्य राहू द्या एवढी विनंती करतो. तसेच मित्रांनो मित्रांनो कारण हसणारे लोक भरपूर असतात. कारण लॉकडाऊनमध्ये आम्ही पण सूरज चव्हाणला त्या ठिकाणी हसायचो, पण आज surajchvhan एवढा टॉपला गेलेला आहे की काही विचारायची म्हणजे तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे. त्यामुळं कोणी हसेल काय करेल त्याच्याकडे लक्ष द्यायचं नाही, आपलं काम करत राहायचं ह्या पद्धतीनं. तर मित्रांनो, तुमची तुमचं सहकार्य अशाच पद्धतीने राहू द्या. आज बारा सबस्क्रायबर आहेत, तर आपले ज्यावेळी एक लाख सबस्क्रायबर होतील त्यावेळी खरंच खूप त्या दिवशी मला आनंद होईल. पण आता बारा एवढी अपेक्षा करून चालणार नाही बरं का. तर असं सहकार्य राहू द्या तुमचं. धन्यवाद.